दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
रुपाली चाकणकरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी केली आहे. वैष्णवीच्या मोठ्या जाऊबाई मयुरी हगवणे यांनी सासरी होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराबद्दल महिला आयोगाकडे दोन हजार चोवीस मध्येच तक्रार दाखल केली होती, परंतु रुपाली चाकणकर यांनी त्याची दखल घेतली नाही. चाकणकरांच्या पक्षपातीपणामुळे आणि निष्क्रियतेमुळे तिच्या सासरच्या मंडळीवर गुन्हा दाखल झाला नाही, त्यामुळे ते मोकाट सुटले आणि त्यांना कायद्याची जरब नसल्यामुळे वैष्णवीचा बळी गेला. त्यामुळे रुपाली चाकणकर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी अस्मिता गायकवाड यांनी केली. चाकणकर राजीनामा द्या असा एल्गार सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. यावेळी लोकसभा क्षेत्र संघटिका शशिकला चिवडशेट्टी, शहर संघटक स्वाती रुपनर, जोहरा रंगरेज, उपजिल्हा संघटक ज्योती माळवतकर, उपशहर संघटक मीना सुरवसे, रमा सरोदे, तालुका संघटक महानंदा श्रीदेवी फलमारी, भाग्यश्री चाकणकर, रतन गायकवाड आदी महिला आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.